नमस्कार, मी निलेश गुरव. आज खरं तर एका विशेष मुलाखत सत्रादरम्यान आपण भेटतोय आणि कोकणचा विकासाचा जो आलेख आहे तो उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर आजचा दिवस खूप छान आहे, कारण आज 18 जुलै म्हणजेच माजी शिक्षण मंत्री आणि कोकणचे नेते, आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व दीपक भाई केसरकर यांचा आज वाढदिवस आणि हेच औचित्य साधून हा संपूर्ण विकासाचा जो आलेख आहे तो उलगडण्याचा एक वेगळा प्रयत्न या मुलाखती दरम्यान आपण करणार आहोत. भाई, आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आणि आपल्याला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आहेत.
Thank you. आभारी.
कोकणवासियांचं प्रेम तुमच्यासोबत सातत्याने आहे, त्यांचा मतरूपी आशीर्वाद आहे आणि त्यांचं हे प्रेम सातत्याने तुमच्यासोबत असंच राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या या छान अशा मुलाखत सत्राला सुरुवात करतो. पहिला प्रश्न भाई आपल्यासाठी हाच असेल की सलग चौथा विजय आहे आणि जवळपास 81,000 मतांचं लीड घेऊन चौथ्या वेळी आपण विजयी झालात. हे कोकणवासियांचं प्रेम, त्यासोबत मतरूपी असलेला आशीर्वाद, या सगळ्याच गोष्टीकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला मुळात आपल्या जो विभाग आहे म्हणजे कोकण आहे त्याच्याबद्दल आत्मीयता पाहिजे, त्याचा सातत्याने विकास झाला पाहिजे. हा केवळ बोलून होत नाही, हे काम करून दाखवायला लागतं. आणि विशेषतः सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे दोन टोकाचे जिल्हे आहेत की आपण जरी म्हटलं की ते ठाण्यापासून आणि रायगडपासून आणि पालघरपासून कोकण सुरू होतं, तरी हा संपूर्ण इंडस्ट्रीयल बेल्ट आहे. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दोनच जिल्हे, हे रत्नागिरीचं तरी पार्शली इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे, सिंधुदुर्गला तर मुळातच हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे इथं पोल्युशन मेकिंग इंडस्ट्रीज बॅन्ड आहेत आणि त्याच्यामुळे फलोद्यान आहे, फिशरीज आहेत, टुरिझम आहे. टुरिझम तर हा या जिल्ह्याचा आत्मा आहे, त्याच्यासाठी वेगळे टुरिझमचे नियम आहेत आणि त्या नियमाचं पालन करून ह्याची घोडदौड सुरू झाली पाहिजे. आणि विशेषतः मोपा विमानतळ सुरू झाल्यानंतर एक वेगळं भवितव्य या जिल्ह्याला आहे. आणि ज्याप्रमाणे गोव्याकडे ज्याला आंतरराष्ट्रीयदृष्ट्या बघितलं जातं त्यावेळेला ते भारतातला एक भाग म्हणून बघितला जात नाही, तर एक टुरिझम एरिया म्हणून गोव्याकडे बघितलं जातं. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याशी गोव्याशी असलेली प्रॉक्झिमिटी याचा वापर आपल्याला निश्चितपणे या विकासामध्ये झाला पाहिजे. आणि गोव्यासारखं पर्यटन न होता एक वेगळ्या तऱ्हेचं पर्यटन हे सिंधुदुर्गमध्ये साकार झालं पाहिजे, ज्याच्या माध्यमातून अनेक नोकऱ्या या इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना मिळाल्या पाहिजेत. आणि त्याच्याचबरोबर निसर्गाने भरून भरून या जिल्ह्याला दिलेलं आहे. म्हणजे सर्वात जास्त ग्रीन कव्हर हे महाराष्ट्रातल्या दोन जिल्ह्यांना जे आहे त्याच्यापैकी एक जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे.
त्याच्यानंतर उत्कृष्ट मच्छीमारी ही या ठिकाणी होते. उत्कृष्ट बागायतीमध्ये बघायचं झालं तर हापूस आंबा, हा देवगडचा हापूस आंबा प्रसिद्ध आहे.
अगदी
वेंगुर्ला मालवणचा हापूस आंबा प्रसिद्ध आहे. त्याच्याचबरोबर नारळाच्या उत्पन्नामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. काजूच्या उत्पन्नामध्ये रत्नागिरीच्या खालोखाल काजूच्या उत्पादनामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नंबर लागतो. म्हणजे उत्पादनामध्ये सध्या पहिला क्रमांक लागतो, पण लागवडीमध्ये रत्नागिरी जिल्हा आघाडीवर आहे, कारण सिंधुदुर्गची लागवड ही पूर्वी झालेली आहे. आणि त्याच्याचबरोबर मग फणस असतील, करवंद असतील, जांभूळ असेल, केळ्यांचं उत्पादन असेल, मोठ्या प्रमाणात केळ्याचं उत्पादन घेतलं जातं, मोठ्या प्रमाणात अननसाचं उत्पन्न आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेतलं जातं. तर शेतकरी हा बागायतदार आहेच, परंतु त्याच्याबरोबर भात शेती करणारा सुद्धा शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आहे. ज्या वेगवेगळ्या योजना आम्ही आणल्या आहेत त्याच्या माध्यमातून या सर्व गोष्टींना कव्हर करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि माझी खात्री आहे की अनेक अडथळे येतात, अनेक लोक तोंडावर बोलतात आमचा पाठिंबा आहे म्हणून, पाठीमागून अनेक योजनांना विरोध सुद्धा करतात. अशी सुद्धा लोक ह्या कोकणामध्ये आहेत. त्यांचं आपल्या भूमीशी किती ते इमानदार आहेत याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. व्यक्तिगत स्वार्थाच्या पलीकडे जाऊन आपल्या भागाच्या हिताची जपणूक केली पाहिजे. आणि ते प्रेम मला म्हणूनच सातत्याने मिळत राहतं. ज्याला संघर्षाचा प्रसंग येतो त्याला मी संघर्ष सुद्धा करतो. पण आता जिल्ह्यातली परिस्थिती अशी आहे की सर्व एकतर्फी आहेत. तिन्ही आमदार आमचे आहेत, खासदार आमचे आहेत, भाजपचे अध्यक्ष आमच्या जिल्ह्यातले आहेत आणि त्याच्यामुळे आता विकास नाही झाला तर तो विकास कधी होणार हा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे आता आपण बघितलं की दोन किल्ले, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं नेव्हल हेडक्वार्टर्स सिंधुदुर्ग होतं, तो वारसा आपल्याला जपला पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर इथल्या सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी आपल्याला काम केलं पाहिजे. मी दिवस रात्र याच्यासाठी काम करत असतो. सरकारी माध्यमातून संधी नाही मिळाली, खाजगी माध्यमातून करतो, परंतु ते काम उभं राहिलं पाहिजे आणि ते सर्वसामान्य लोकांसाठी उभं राहिलं पाहिजे.
अगदी खरं आहे भाई. मला अजून एक प्रश्न सातत्याने भेडसावणारा असा असतो की शिवसेनेचे विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय शिवसेनेचे सर्वेसर्वा सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे तुमचे अगदी जवळचे संबंध आहेत आणि शिंदे साहेबांचं कोकणावर विशेष प्रेम देखील आहे. कोकणवासियांना किंवा कोकणाबद्दलची आत्मीयता त्यांची अगदी जवळून आम्ही बघितलेली आहे. या माध्यमातून कशा पद्धतीनं कोकणचा आपण फायदा करून घेऊ शकतो?
बघा, ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला कोकणासाठी त्यांनी एक वेगळं महामंडळ करायचं ठरवलेलं होतं. आणि आमची जी मोठी महामंडळं आहेत, म्हाडा आहे, सिडको आहे, MMRDA आहे, या सगळ्यांकडून निधी घेऊन तो कोकणातल्या विशिष्ट गरजांसाठी खर्च करायचा असं त्यांचं एक स्वप्न होतं. आणि त्याच्यामध्ये मग पर्यटन आहे, त्याच्यामध्ये फलोत्पादन आहे, त्याच्यामध्ये सिंचन आहे, त्याच्यामध्ये रस्त्यांनी जोडणार आहे. कारण जो कोकणासाठी रस्ता होतोय, दोन रस्ते कोकणासाठी आज अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यापैकी पहिला आहे तो आपला रेडी रेवस रस्ता आहे, ज्याला आपण कोस्टल हायवे म्हणतो. हा ॲक्सेस कंट्रोल रोड हा तयार झाल्यानंतर संपूर्ण कोकणाचं पर्यटनाचं चित्र बदलणार आहे. आणि त्याच्याचबरोबर जो शक्तिपीठ महामार्ग येतोय त्याच्या माध्यमातून सुद्धा पूर्ण महाराष्ट्र हा कोकणाला जोडला जाईल. म्हणजे तिथं समृद्धी महामार्ग येऊन पालघरला एकदा जोडला गेला की त्या मार्गे लोक कोस्टल रोडला यायला लागतील, परंतु हा मार्ग समृद्धी महामार्ग येऊन पालघरला एकदा जोडला गेला की त्या मार्गे लोक कोस्टल रोडला यायला लागतील, परंतु हा मार्ग सुद्धा त्या कोस्टल रोडला जोडला गेला पाहिजे, अशी मागणी मी मुख्यमंत्री महोदयांकडे केलेली आहे, उपमुख्यमंत्री महोदयांकडे केलेली आहे. आणि उपमुख्यमंत्री महोदयांचं स्वतःचंच एक खातं असल्यामुळे त्यांनी त्याचा फेर सर्वे करण्याचे आदेश दिलेले आहेत. कारण महाराष्ट्राची संपत्ती ही महाराष्ट्राच्या विकासासाठी खर्च झाली पाहिजे आणि विशेषतः कोकण हा जो दुर्लक्षित भाग आहे तो जोडला गेला तर मग आपण संपूर्ण महाराष्ट्रातून येणारा ट्रॅफिक हा केवळ गोव्याला न जाता तो कोकणामध्ये आला पाहिजे, कोकणाच्या ह्या कोस्टल रोडला तो जोडला गेला पाहिजे, कोकणच्या हायवेला तो जोडला गेला पाहिजे, तर कोकणाचा विकास होणार. नाहीतर गोव्याचा विकास हा झालेलाच आहे ऑलरेडी. आमचंच जर जी काय संपत्ती असेल ती एक्सपोर्ट करायला गोव्यातल्या बंदराचा वापर केला गेला तर त्याच्यासारखी दुर्दैवी बाब दुसरी असू शकणार नाही. म्हणून मग ते विजयदुर्ग बंदर असेल, रेडी बंदर असेल, ह्या सर्वाचा विकास झाला पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर ज्याचा मी उल्लेख केला की आता दोन किल्ल्यांना त्या ठिकाणी आपल्याला युनेस्कोचं जागतिक दर्जा प्राप्त झालेला आपल्या जिल्ह्यातल्या, तर त्याची सुद्धा जपणूक झाली पाहिजे, त्या वारशाची जपणूक झाली पाहिजे. आणि पर्यटनामध्ये ह्या दोन वारशाला खूप महत्त्व आहे. विजयदुर्गचं असलेलं महत्त्व नेव्हल हेडक्वार्टर शिवाजी महाराजांचं म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणून, आणि स्वतः छत्रपतीने बांधलेला किल्ला म्हणून सिंधुदुर्गाचे जे महत्त्व आहे ते स्वतः पंतप्रधान महोदयांनी मान्य केलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी स्वतः भेट दिलेली आहे आणि माझी खात्री आहे की हा वारसासुद्धा हा जिल्हा समर्थपणे चालवेल.
ही विकासाची गंगा जी वाहते आहे ही सातत्याने अशीच वाहत राहणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याला जोडून अजून एक महत्त्वाचा प्रश्न मला आगामी काळात राज्यातील महानगरपालिका असतील किंवा कोकणातील नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका येऊ घातल्यात, या सगळ्याच गोष्टी
नाही, निवडणुकाबद्दल बोलण्यापूर्वी मला एकच सांगायचं आहे की विकास हा सर्वसामान्य माणसांचा व्हायला लागतो. त्याच्यामुळे आमच्या ज्या स्कीम आहेत ह्या शेतकऱ्यांसाठी जशा आहेत तशा महिलांसाठी आहेत, युवकांसाठी आहेत, आणि त्या छोट्या छोट्या स्कीम असल्या तरी त्यांनी कायापालट होऊ शकतो हे आम्ही सिद्ध करून दाखवू. निवडणुका ज्या आहेत या निवडणुकांमध्ये ह्या छोट्या निवडणुका असतात, त्यामुळे अनेक लोक इच्छुक असतात. माझी स्वतःची इच्छा आहे की महायुती म्हणून आपण या सर्व निवडणुका लढवाव्या आणि जिंकाव्या.
नक्कीच. अजून एक महत्त्वाचा प्रश्न, शिक्षण मंत्री म्हणून कार्यरत असताना बऱ्याचदा अनेक खूप चांगल्या पद्धतीनं कामं आपल्याकडनं घडवली आहेत किंवा घडली आहेत, पण टीकाकार मात्र सातत्यानं कंटिन्यू करू.
नाही नाही नाही, कंटिन्यू करा ना, तुम्हाला संपवायचं आहे तुम्ही असं.
टीकाकार नेहमीच सातत्यानं टीका करत असतात, यांना प्रत्युत्तर कशा पद्धतीने आपण?
नाही, टीका करण्यासारखं मुळातच काय आहे सांगा, की बघा मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत मुलांच्या पुस्तकाचा बोजा होता, हा 60% कमी केला. नंतरच्या काळात तो निर्णय बदलला गेला असेल, परंतु हे घडले हे माझ्या काळात घडलेलं आहे. सर्व मुलांना ड्रेसेस देण्याचा निर्णय झाला, सर्व मुलांना शूज सॉक्स देण्याचा निर्णय झाला, त्यांना वह्यांची पानं देण्याचा निर्णय झाला, स्काउट अँड गाईडसारखे त्यांना ड्रेसेस दिलेले आहेत आणि ते ड्रेसेस त्यांना वेगळे करायला लागणार नाही, म्हणजे स्काउटमुळे त्यांना कुठलंही काम करायला कमीपणा वाटणार नाही, त्यांच्या मनामध्ये शिस्त येईल, मुलं एक चांगली पिढी घडवली जाईल. आपण जो CBSEचा अभ्यासक्रम आहे तो स्कूल एज्युकेशनमध्ये आणलेला आहे. त्याच्यानंतर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की व्होकेशनल ट्रेनिंग हे आपण आता जर्मनीच्या धर्तीवर आपण महाराष्ट्रातल्या मुलांना तयार करणार आहोत. की आपण आता मुलं पाठवतोय ह्यांना जर्मन भाषा शिकवायला लागते, परंतु पुढच्या काळामध्ये 6वीपासूनच त्यांना ही भाषा शिकवली जाईल, व्होकेशनल ट्रेनिंग शिकवलं जाईल आणि त्याच्यामुळे 12वीपासून ते बाहेर जाण्याएवढे सक्षम बनतील ह्याची मला खात्री आहे. शेवटी प्रत्येकाला रोजगार निर्माण केला पाहिजे. मुलंसुद्धा संस्कारक्षम जशी बनली पाहिजे तसेच ती रोजगारक्षमसुद्धा बनली पाहिजे आणि तो शिक्षणाचा हेतू असला पाहिजे. शिक्षण खूप वरच्या दर्जाचं आता महाराष्ट्रामध्ये दिलं जातं, तसं ते दिलं जाणार ह्याची मला खात्री आहे. आणि बरेचसे निर्णय आणि नवीन शैक्षणिक धोरणसुद्धा माझ्या काळामध्ये त्याची अंमलबजावणी झाली, त्या समितीचा मी अध्यक्ष होतो आणि अनेक अशा तऱ्हेचे निर्णय घेतलेले की ज्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती होईल.
नक्कीच साहेब, अजून एक महत्त्वाचा प्रश्न, तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुंबईचं पालकमंत्र्याचं जे महत्त्वाचं पद होतं ते आपल्याला दिलं आणि या काळात देखील अनेक विकास कामं तुम्ही मुंबईमध्ये घडवली, तो आलेख ऐकायला जास्त आवडेल.
एक गोष्ट अशी आहे की मुंबईकरांनी आजपर्यंत ज्याच्यावर लक्ष दिलं नव्हतं अशा गोष्टींवर मी स्वतः आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं. मुंबईचं रक्षण कोण करतात? पोलीस मुंबईचं रक्षण करतात, पण त्यांच्या पोलिसांच्या कॉलनीज अतिशय खराब अवस्थेमध्ये होत्या. जवळजवळ सगळ्या कॉलनीज आम्ही दुरुस्त केल्या, तिथे जाणारे रस्ते केले, त्यांना चांगल्यापैकी टॉयलेट्स दिल्या की जेणेकरून त्यांना एक जोपर्यंत नवीन कॉलनीज होत नाहीत तोपर्यंत त्यांचे राहण्याची व्यवस्था ही सुधारण्याचा प्रयत्न केला.
हॉस्पिटल आहे ती सरकारी हॉस्पिटल ही जे जे आपण आज जाऊन बघा की जसं खाजगी रुग्णालय असतं तसं आज जे जे उभं राहिलेलं आहे. जे जेमध्ये पहिली हृदयाची शस्त्रक्रिया म्हणजे ज्याला एन्जिओप्लास्टी म्हणतात त्याला सुरुवात झाली. त्यांची दोन्ही मशीन्स बिघडलेली होती, दोन्ही मशीन्स त्यांना नवीन घेऊन दिली. कामासारखं हॉस्पिटल आहे ज्याच्यामध्ये ज्या लोकांना मुलं होत नाहीत त्यांना IVF centre चालू करून दिलं. महिलांसाठी पिंक टॉयलेट्सच्या योजना मुंबईमध्ये चालू केल्या. मुंबईमध्ये चांगल्या दर्जाच्या म्हणजे 2 कोटीपेक्षा जास्त रकमेचे असे टॉयलेट्स हे आता पर्यटकांसाठी बांधले जात आहेत, त्याच्यासाठी निधी दिला. त्याच्यानंतर मुंबईचं जे श्रद्धास्थान आहे जसं महालक्ष्मी आहे, मुंबादेवी आहे, त्या ठिकाणी सिद्धिविनायक आहे, तर ह्या सगळ्यांचा कायापालट होतोय, ही वस्तुस्थिती आहे. आज मुंबईचे रस्ते कॉन्क्रीटचे होण्यामागे फार मोठा वाटा हा आदरणीय शिंदे साहेबांचा राहिलेला आहे. जागोजागी बाळासाहेब ठाकरे दवाखाने स्थापन झालेले आहेत. मुंबईतल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये मी डायलिसिसची व्यवस्था होती ती जवळजवळ दुप्पट ते तिप्पट त्याची कॅपॅसिटी केली. आपल्याकडे पोद्दारसारखं हॉस्पिटल आहे जिथं आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पंचकर्माच्या सुविधा आपण उपलब्ध करून हॉस्पिटल आहे जिथं आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पंचकर्माच्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कोळीवाड्यांचा विकास व्हायला सुरुवात झाली, तिथं फूड कोर्ट्स निर्माण झाली. हे सगळं होत असताना मुंबई आज सुंदर होते. आपण बघा की एका काळी ब्रिजच्या खाली घाण असायची, आज त्या ठिकाणी लॉन्स झालेली आहे, त्यांचं रंगकाम झालेलं आहे, कोस्टल रोड पूर्ण झालेला आहे. त्या ठिकाणी एक मोठं उद्यान हे समुद्राच्या किनाऱ्यावर उभं राहत आहे. ज्या ठिकाणी महालक्ष्मी रेसकोर्स आहे तिथं सुद्धा मोठं उद्यान उभं राहत आहे. म्हणजे हा सगळा कायापालट मुंबईचा घडतोय. दादरची चौपाटी, आज दादरला चौपाटी अस्तित्वात नाही, ती रुंद चौपाटी व्हावी याच्यासाठी त्याला पैसे दिलेले आहेत. तिथे जिओ ट्यूब्स वापरण्याची व्यवस्था केलेली आहे. मुंबईसाठी पर्यटनाच्या ज्या अनेक स्कीम मंजूर केल्या त्याच्यामध्ये विशेषतः कोळीवाड्यांमध्ये जाण्यासाठी इलेक्ट्रिकल वाहनं उपलब्ध करून दिलेली आहेत. असंख्य गोष्टी सांगता येतील की ज्या मुंबईसाठी, आणि विशेष सांगायचं म्हणजे मुंबईमधले जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी वेगळी अशी स्कीम तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये न्यूयॉर्कच्या धर्तीवर त्यांची डे केअर सेंटर स्थापन होत आहेत. महिलांसाठी त्या ठिकाणी रोजगार निर्मितीची केंद्र स्थापन होत आहेत. खरं तर एक स्कीम मी केली होती जी अजून त्याची अंमलबजावणी झालेली नाही, की जुन्या ज्या म्हाडाच्या इमारती आहेत त्यांना बाहेरून लिफ्ट द्यायची, कारण 5-5 मजल्याच्या इमारती आहेत त्याच्यामध्ये लिफ्ट नाही, अनेक ज्येष्ठ नागरिक किंवा मुलं चढू शकत नाहीत. हे सगळं लक्षात घेऊन मुंबईमध्ये क्रांतिकारी बदल घडण्याच्या संदर्भात जे जे करता येईल सगळं मी करण्याचा प्रयत्न केला. मोजका कालावधी होता 2.5 वर्षाचा, पण त्याच्यामध्ये जे जे काही चांगल्यात चांगलं करता येईल ते मुंबईकरांसाठी करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी हँगिंग गार्डन हे मुंबईचं वैभव आहे, ते पाडण्याचे आणि नव्याने तिथे टाक्या करण्याचं हे झालं होतं, त्याला स्टे दिला. IITकडून त्याची पाहणी करून घेतली. आज ते वैभव पुन्हा एकदा तसंच उभं आहे. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या करणं महत्त्वाचं असतं आणि त्या केलेल्या आहेत. लिस्ट सांगायची झाली तर भली मोठी लिस्ट तयार होईल, परंतु कोकण आणि मुंबई हे एक आत्मीयतेचं नातं आहे, ते जपण्याचा प्रयत्न केला. तिथले जे कामगारांनी मुंबई उभी केली त्या कामगार केंद्राचा कायापालट केला. एकेकाळी सगळं तिथं दुरावस्था होती, आज तिथं स्विमिंग पूल उभे राहिलेले आहेत, खेळाची मैदानं उभी राहिलेली आहेत, हिरवळीची मैदानं उभी राहिलेली आहेत, जागतिक दर्जाच्या जिम्स उभ्या राहिलेल्या आहेत. शेवटी ज्या कामगारांनी मुंबईसाठी काहीतरी केलं त्यांच्यासाठी सुद्धा हे पहिल्यांदा घडलं. हे अर्थात प्रत्येक गोष्ट काही सांगायची नसते, हे करून दाखवायला लागतं. मुंबईमधली जी मार्केट्स आहेत त्यांचं ती नव्याने तयार करण्याच्या संदर्भातल्या योजना तयार करून दिलेल्या आहेत. आता पुढच्या काळामध्ये हे सगळं पुढे न्यायला लागेल. आणि सुदैवाने शिंदेसाहेब त्या ठिकाणी पालकमंत्री आहेत, त्यांनी मला सांगितलं की आता तू फॉलोअप घे. मी निश्चितपणे तो फॉलोअप घेणार आहे. एकदा त्यांची माझी मीटिंग झाली की मग ह्याला सुद्धा गती मिळेल. आणि सुंदर मुंबई की ज्याच्यामध्ये मराठी माणसाला परत आम्ही मुंबईत आणण्याचा प्रयत्न केला. त्यांची भाडी थकलेली होती, ती भाडी दिली, त्यांच्या इमारतींची कामं थकलेली होती, इमारतींची कामं सुरू केली आणि मराठी मनुष्य जो मुंबईच्या बाहेर भिरकावला गेलेला होता तो पुन्हा एकदा मुंबईत यायला सुरुवात झाली, ती ह्या काळात झालेली आहे. गिरणी कामगारांना घरं मिळाली नव्हती, ती घरं द्यायला सुरुवात केली. अनेक गोष्टी झालेल्या आहेत. लोक तोंडाने बोलतात पण प्रत्यक्षात काही करत नाही. आम्ही काहीतरी करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा वाटतो. मुंबईच्या आरोग्य समस्येबद्दल तुम्ही बोललात, तिथे नवीन नवीन सुविधा उपलब्ध झाल्या. सिंधुदुर्गवासीय देखील एका चांगल्या हॉस्पिटलच्या प्रतीक्षेत आहेत, कारण इथे एखादा पेशंट आजारी पडला, महत्त्वाचा आजार असेल तर त्यांना गोवा किंवा मुंबई गाठावं लागतं. मग सिंधुदुर्गात कशा पद्धतीने विजन आहे?
सिंधुदुर्गमध्ये आता मेडिकल कॉलेजमध्ये जर फॅसिलिटीज निर्माण होतील, पण मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर करून मी जवळजवळ आता 5 वर्ष झाली, त्याच्या जागेच्या प्रश्नामुळे ते अडलेलं होतं. आज सकाळीसुद्धा माझी चर्चा झालेली आहे आणि ह्या राजघराण्याच्या सह्या झाल्यानंतर याचं टेंडर झालेलं आहे, लवकरच हे काम सुरू झालं तर ते माझं एक स्वप्न आहे की लवकरात लवकर हे पूर्ण व्हावं आणि ते पूर्ण होईल याची मला खात्री आहे. तुम्ही जर अनेक ठिकाणी हे वेगवेगळ्या ठिकाणी करायला गेलात तर ज्या कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते डेव्हलप होत नाही आणि त्याच्यामुळे चांगलं असं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल झाल्यानंतर गोव्याला जाण्याचा प्रकार कमी होईल. आणि आतासुद्धा आपण बघितलं की जे पोस्ट ग्रॅज्युएशनचे स्टुडंट आहेत ते आपल्या हॉस्पिटलमध्ये काम करायला सुरुवात झालेली आहे. अनेक हॉस्पिटल आहेत ती मी चांगल्या दर्जाची करून घेतलेली आहे. सावंतवाडीच्या हॉस्पिटलचं अपग्रेडेशन करून घेतलं, वेंगुर्ल्याला नवीन हॉस्पिटल बांधलं, दोडामार्गला नवीन हॉस्पिटल बांधलं आहे, ते काम पूर्णत्वाला येतं आहे. शिरोड्याच्या वेंगुर्ला, सावंतवाडी तिन्ही ठिकाणी आपण आता डायलिसिस मशीन्स देतोय. या ठिकाणी CT स्कॅनच्या सोयी केलेल्या आहेत. म्हणजे असंख्य गोष्टी झालेल्या आहेत. एक गोष्ट निश्चितपणे मागे राहते ते म्हणजे डॉक्टर्सची उपलब्धता. डॉक्टर हे शेवटी उपलब्ध असायला लागतात आणि ते इथे यायला तयार असायला लागतात, तरच आपण हे करू शकतो. टीका होते, परंतु आपण खुली भरती ठेवलेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी. इथं यायचं असेल कोणाला डायरेक्ट त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांना अपॉइंटमेंट दिल्या जातात. तरी पण लोकांच्या मनामध्ये कुठेतरी एक हा लांबचा प्रदेश आहे असं समजून डॉक्टर इथं यायला थोडंसं इच्छुक नसतात. पुढच्या काळामध्ये माझ्याकडून जेवढं शक्य होतं तेवढ्या मी डॉक्टरशी अपॉइंटमेंट करून घेतल्या आहेत. पुढच्या काळामध्ये अधिकच्या होतील आणि आपलंच मेडिकल कॉलेज झाल्यानंतर हीच मुलंसुद्धा इथं काम करायला लागतील असं मला वाटतं.
अजून एक अगदी शेवटचा प्रश्न. आतापर्यंत विकासाची गंगा आपल्या माध्यमातून कोकणात सातत्याने वाहते, पण पुढचं कोकणचं भवितव्य, कोकणचं व्हिजन विकासात्मक आपल्या पद्धतीने कशा पद्धतीने असेल?
एक मी आपल्याला सांगितलं की मेन कोकणचा आत्मा हा पर्यटन आहे. इथे अम्युजमेंट पार्क आम्ही प्रस्तावित केलेला आहे. राणेसाहेबांची इच्छा होती की या ठिकाणी ज्याला आपण माशांचं जो प्रकल्प असतो ज्याला सी वर्ल्ड म्हणतात, हा सी वर्ल्ड करण्याचं त्यांचं स्वप्न होतं, ते आपल्याला पूर्ण करायला लागेल. विजयदुर्गला आपण उत्कृष्ट असं पर्यटन केंद्र तयार करतोय. त्या ठिकाणी नेव्हल हेडक्वार्टर होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. इथं जे पावसामध्ये धबधबे असतात, या धबधब्यांच्या संदर्भात आपण बघितलं की नापण्याला आपण काचेचा पूल तयार केलेला आहे. म्हणजे जे पावसाळी पर्यटन असतं ते चांगलं व्हावं म्हणून मुंबईला आंबोलीला मोठ्या प्रमाणात पावसाळी पर्यटक येतात, त्या ठिकाणी नवीन धबधब्यांना ॲक्सेस करून घेतले आहेत. पुढच्या काळामध्ये अधिकच्या होतील आणि आपलंच मेडिकल कॉलेज झाल्यानंतर हीच मुलंसुद्धा इथं काम करायला लागतील असं मला वाटतं.
अजून एक अगदी शेवटचा प्रश्न. आतापर्यंत विकासाची गंगा आपल्या माध्यमातून कोकणात सातत्याने वाहते, पण पुढचं कोकणचं भवितव्य, कोकणचं व्हिजन विकासात्मक आपल्या पद्धतीने कशा पद्धतीने असेल?
एक मी आपल्याला सांगितलं की मेन कोकणचा आत्मा हा पर्यटन आहे. इथे अम्युजमेंट पार्क आम्ही प्रस्तावित केलेला आहे. राणेसाहेबांची इच्छा होती की या ठिकाणी ज्याला आपण माशांचं जो प्रकल्प असतो ज्याला सी वर्ल्ड म्हणतात, हा सी वर्ल्ड करण्याचं त्यांचं स्वप्न होतं, ते आपल्याला पूर्ण करायला लागेल. विजयदुर्गला आपण उत्कृष्ट असं पर्यटन केंद्र तयार करतोय. त्या ठिकाणी नेव्हल हेडक्वार्टर होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. इथं जे पावसामध्ये धबधबे असतात, या धबधब्यांच्या संदर्भात आपण बघितलं की नापण्याला आपण काचेचा पूल तयार केलेला आहे. म्हणजे जे पावसाळी पर्यटन असतं ते चांगलं व्हावं म्हणून मुंबईला आंबोलीला मोठ्या प्रमाणात पावसाळी पर्यटक येतात, त्या ठिकाणी नवीन धबधब्यांना ॲक्सेस तयार केलेला आहे. फुलपाखराचं गाव आपण तयार केलेलं आहे.
त्या ठिकाणी आपल्या देवगडसारख्या ठिकाणी नवीन मत्स्यालय होणार आहे. आपलं जे पाणबुडी आहे याचा महत्त्वाचा प्रकल्प आहे. तो प्रकल्प झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात पर्यटक आपल्याकडे येणार आहेत. शेवटी पर्यटनावर आधारित एक वेगळी अर्थव्यवस्था ही पुढच्या काळामध्ये साकार होणार आहे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी 5 स्टार हॉटेल होतील, त्या ठिकाणी पर्यटकांच्या वेगवेगळ्या सुविधा होतील आणि ह्या प्रत्येक भागामध्ये सुरू आहेत. ही कामं देवगडला सुरू आहेत, ही कामं मालवणला सुरू आहेत, ही कामं वेंगुर्ल्याला सुरू आहेत, ही कामं अरुंद्यासारख्या खाडीमध्ये सुरू आहेत. तिथं आम्ही हाऊस बोट देतोय. तिलारीसारख्या ठिकाणी आपण मोठा असा अम्युजमेंट पार्क देतोय. म्हणजे हे सगळं घडतंय आणि हे काय जादूच्या कांडीसारखं घडत नाही, ह्याच्यासाठी दिवस रात्र मेहनत करायला लागते. एक तर दुसरं असं आहे की आपल्या कोकणचा मोठ्या प्रमाणात काजूची लागवड असली तरी हा बोंडू फेकून दिला जातो. त्याच्यावर सध्या मी काम करतोय. नुसत्या ह्या एका प्रकल्पामुळे 3,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळतील आणि एकंदरीत अर्थव्यवस्थेमध्ये 5 ते 10,000 कोटीचा फरक पडेल. एवढी काजूमध्ये ताकद आहे, आंब्यामध्ये ताकद आहे, फूड प्रोसेसिंगच्या इंडस्ट्रीज आपल्याकडे येत आहेत. आताच मी माझं वाढदिवस झाल्यानंतर इंडोनेशियाला जात होतो. इंडोनेशियामधून काजूचं जे चोथा काढल्यानंतर त्यातून रस काढल्यानंतर जो चोथा शिल्लक राहील त्याच्यापासून आर्टिफिशियल मीठ बनवण्याचा प्रकल्प, त्याच्या संदर्भात बोलणी करण्यासाठी मी जातोय. त्याच्यासाठी मी ब्राझीलला जाऊन आलेलो होतो. शेवटी माझ्याकडून जे काय होतं ते मी करण्याचा प्रयत्न करतोय. आज भात शेतीमध्ये आपण फूड सिक्युरिटी आर्मी निर्माण केलेली आहे. या माध्यमातून भाताचं उत्पादन वाढायला सुरुवात झालेली आहे. श्री पद्धतीची भाताची लागवड सुरू केलेली आहे आणि त्याच्याचबरोबर जी जुन्या आंब्याची झाडं आहेत त्याला इस्रायलच्या पद्धतीने प्रुनिंग करायचं, त्याचं उत्पन्न वाढवायचं. आंब्याला आपण फळमाशांच्या कंट्रोलसाठी वेगवेगळ्या ट्रॅप दिलेले आहेत, त्याच्यामुळे फळमाशीचं प्रमाण आता कमी झालेलं आहे. आंब्यावर एक्सरेच्या मशीन्स दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे साका कळू शकतो. त्याचबरोबर आपण बॅकयार्ड पोल्ट्रीमध्ये आज 4,500 महिला काम करतात. रोजचं 1 लाख अंड्यांचं प्रोडक्शन आपल्याकडे सुरू झालेलं आहे. त्यांना 10 रुपयाप्रमाणे दर दिला जाणार आहे. म्हणजे रोज 10 लाख रुपये नुसते अंड्यांपासून लोकांना मिळू शकतील. आपण देशी गायी दिलेल्या आहेत. देशी गायींपासून तूप निर्माण करण्याचे प्रकल्प चालू आहेत. मधमाशांपासून मध काढण्याची प्रक्रिया चालू आहे. फॉरेस्टमध्ये असलेल्या वेगवेगळ्या ज्या संध्या आहेत पर्यटनाच्या, त्याच्यामधून वेगवेगळे वनौषधींची लागवड सुरू आहे. वनौषधींवर आधारित असे वेगवेगळे उद्योग सुरू करण्याचं चाललेलं आहे. एकंदरीतच कोकण हे पुढच्या काळामध्ये एक आर्थिकदृष्ट्या अतिशय संपन्न असा हा भाग बनणार आहे आणि त्याच्यामधला प्रत्येक नागरिक सुखी राहणार आहे. शेवटी एवढं प्रेम मला दिलेलं आहे, या प्रेमाची भरपाई केवळ कामाने होऊ शकते आणि म्हणून हे काम व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एक वारसा मला आमच्या आजोबांचा लाभलेला आहे, वडिलांचा लाभलेला आहे, तो व्यवसायीच आहे आणि त्या व्यवसाय मी खूप दुर्लक्ष त्याच्याकडे केलेलं आहे. परंतु व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही हजारो लोकांना रोजगार निर्माण करून देऊ शकता. पुढच्या काळामध्ये ह्याचा बॅलन्ससुद्धा ठेवण्याची आवश्यकता आहे, तो सुद्धा बॅलन्स ठेवला जाईल. शासकीय माध्यमातून जे होऊ शकत नाही ते खाजगी माध्यमातून करून गोरगरिबांना मदत करणं त्यांच्यासाठी. शेवटी एवढं प्रेम मला दिलेलं आहे, या प्रेमाची भरपाई केवळ कामाने होऊ शकते आणि म्हणून हे काम व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एक वारसा मला आमच्या आजोबांचा लाभलेला आहे, वडिलांचा लाभलेला आहे, तो व्यवसायीच आहे आणि त्या व्यवसाय मी खूप दुर्लक्ष त्याच्याकडे केलेलं आहे. परंतु व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही हजारो लोकांना रोजगार निर्माण करून देऊ शकता. पुढच्या काळामध्ये ह्याचा बॅलन्ससुद्धा ठेवण्याची आवश्यकता आहे, तो सुद्धा बॅलन्स ठेवला जाईल. शासकीय माध्यमातून जे होऊ शकत नाही ते खाजगी माध्यमातून करून गोरगरिबांना मदत करणं, त्यांच्यासाठी रोजगार निर्माण करणं हे अखंडपणे चालू राहील याची मी खात्री देतो. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे शिकलेली मुलं आहेत, आज गोव्याला जातात, त्याच्याऐवजी सिंधुदुर्गमध्ये त्यांच्यासाठी कुठे कॉल सेंटर्स असतील, वेगवेगळे छोट्या छोट्या इंडस्ट्रीज असतील, पर्यटन असतील, या सगळ्या माध्यमातून आणि इंडस्ट्रीजसुद्धा आल्या पाहिजेत. आमचा खूप प्रयत्न आहे की आडाळीसारखी उद्यम हे MIDC आहे, तिथं उद्योग आले पाहिजेत. त्याच्यासाठी अनेक फार्मास्युटिकल इंडस्ट्रीजने येण्याची तयारी दाखवलेली आहे. मी एकदा इंडोनेशियाहून परत आलो की मग ह्या इंडस्ट्रीजच्या लोकांना इथं घेऊन येऊन त्या इंडस्ट्रीजचा सुरू करायला लागतील. आणि आज आमचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. विशेषतः आमचे खासदार सिनियर नेते आहेत भारताचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना निलेशजी अत्यंत चांगलं काम हे स्वतःच्या मतदारसंघात करतात. नितेशजी पालकमंत्री आहेत, ते चांगलं काम करतायत. त्यांचे 2 डिपार्टमेंट आहेत, फिशरीज आहेत, बंदराचं खातं आहे. तर हे सगळं बंदरं डेव्हलप झाली पाहिजे. फिशरीजच्या माध्यमातून आपल्याकडे फिशिंग विलेज होतं आहे, वेंगुर्ल्याला होतं आहे, तसं प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ही फिशिंग विलेज तयार झाली आणि तिथे येऊन पर्यटक राहायला लागले तर मग लोकांची आर्थिक परिस्थिती बदलेल. शेवटी आपल्याला असं बघितलं पाहिजे की श्रेयवादापेक्षा काम होणं महत्त्वाचं आहे. काम गरीब गोरगरीब लोकांसाठी होणं महत्त्वाचं आहे. इथल्या मुलांच्या मध्ये जी उद्योजकतेची एक चांगल्यापैकी पोटेन्शियल आहे त्याला कुठेतरी वाव दिला पाहिजे. त्यांचे छोटे छोटे व्यवसाय सुरू झाले पाहिजे. महिलांचे मी खूप व्यवसाय सुरू केले. आज भारतामध्ये पहिल्या क्रमांकाला सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि ह्याचा मला अभिमान आहे. आणि हे करताना मोदी साहेबांची प्रेरणा आहे, मोदी साहेबांचं ते स्वप्न आहे. आणि पर्यटनामधले अनेक पुढच्या काळामध्ये जे उद्योग येणार आहेत त्याच्यामध्ये गोल्फ कोर्सेस मोठ्या प्रमाणात येत आहेत, बॅकवॉटर्स आपली डेव्हलप होणार आहेत, तिथं हाऊस बोट्स होणार आहेत.
आपल्याकडे मत्स्य शेतीचे मोठ्या प्रमाणामध्ये, मत्स्य शेतीबरोबर क्रॅब फार्मिंग, त्याच्यासाठी मल्टीस्पेशीज हॅचरीचा प्रोजेक्ट येतोय. हे सगळे प्रोजेक्ट मी सुरुवातीपासून प्लॅन केले आणि आज ते प्रत्यक्षामध्ये येत आहेत. सुदैवाने आज आपले पालकमंत्री हेच त्या डिपार्टमेंटचे मंत्रीसुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे ह्याला गती मिळेल याची मला खात्री आहे.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न, विकासाची गंगा ही अशीच सातत्याने वाहते आहे, पण या गंगेचा प्रवाह वाढावा या दृष्टिकोनातून संपूर्ण कोकणवासियांचं हे एक स्वप्न आहे की तुम्हाला केंद्रात पाहता यावं.
नाही बघा, केंद्रामध्ये आमचं प्रतिनिधित्व राणेसाहेब करतात, त्याच्यामुळे केंद्रात मी जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही. उद्या कदाचित पुढच्या वेळेला राणेसाहेबांनी म्हटलं की माझ्याविषयी तू उभा राहा, तर मग तो वेगळा प्रश्न आहे. पण जोपर्यंत त्यांची इच्छा आहे तोपर्यंत तेच खासदार राहणार, एवढं मी निश्चितपणे सांगतो. राज्यसभेवर कदाचित उद्या एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलं की राज्यसभेवर कोकणचा प्रतिनिधी म्हणून पाठवायचं, तरी त्याच्यामध्ये आनंदच आहे. कुठल्याही माध्यमातून जी सेवा आपल्याला लोकांची करता येईल ती आपण केली पाहिजे.
धन्यवाद साहेब. हा कोकणच्या विकासाचा आलेख जो आहे तो असाच उंचत जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
Thank you.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.